नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
भाजप नेत्या आमदार चित्रा वाघ AMRAVATI जिल्हा दौऱ्यावर आहेत. AMRAVATI जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे मतदारसंघातील भाजप उमेदवार तथा विद्यमान भाजप आमदार प्रताप अडसड यांच्या भगिनी अर्चना रोठे यांच्यावर काल चाकूने हल्ला झाला. अर्चना रोठे या AMRAVATIच्या एका खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. अर्चना रोठे यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी व यांना भेटण्यासाठी भाजप आमदार चित्रा वाघ रुग्णालयात दाखल झाल्या. सातेफळ फाट्यावरून जात असताना अज्ञात हल्लेखोरांनी गाडीवर हल्ला चढवला होता. हल्ला कसा झाला याची चौकशी करून दोषींना अटक करून कडक कारवाई करण्यासाठी चित्रा वाघ यांची मागणी. ब्युरो रिपोर्ट, एम बी न्यूज, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
पाच मिनिटं तसंच ठेव, काही नव्हतं.
बरं झालं जीवावरचं हातावर आलं.
हम्म. बहुत.
हो खरंच आहे. हा नाही खरंच ना, नाहीतर काही होऊ शकलं असतं.
तो एक क्षण होता की मला ते जाणवलं कोणीतरी आहे आणि मी पटकन मागे पाहिलं.
बरं, पण इथे आल्याला लगेच ट्रीटमेंट वगैरे चालू केली का?
आमदाराची बहीण जर सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य महिलांचं कसं?
बघा असं आहे, आम्ही हा भ्याड हल्ला आहे. त्या वॉशरूमला गेले असताना गाडीमध्ये दोन कार्यकर्ते बसले होते, ते येऊ शकत नव्हते तिकडे, आणि ती वेळ बघून हरामखोरांनी त्या ठिकाणी अक्कावरती हमला केलाय. आम्ही कोणालाही सोडणार नाही, कोणाची सुद्धा गय केली जाणार नाही, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. आमची जबाबदारी आम्हाला फार चांगली समजते, पण ज्या नीचतेच्या पातळीला आज महाविकास आघाडी गेली आहे त्यांना लाज वाटली पाहिजे. भाजपच्या महिलांनी हातात बांगड्या घातल्यात, पण भाजपच्या महिलांना दोन हात सुद्धा करता येतात हे लक्षात ठेवा. हे सुद्धा मला आज महाविकास आघाडीला सांगायचंय.